नमस्कार मंडळी, आज आपल्याला एक स्टोरी बघायची आहे त्या बाबाची, तंत्रमंत्रवाल्या बाबाची. गर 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 लिंबू फिरवून तुमची माझी बुद्धी फिरवणार आहे त्या बाबाची. एवढंच नाही, ही स्टोरी आहे एका साक्षीची. साक्षी नावाच्या एका सुंदर अशा मुलीची म्हणा किंवा त्या महिलेची म्हणा, अतिशय सुंदर, रूपवान, देखणी, सोज्वळ आणि विशेष म्हणजे संस्कारी अशी ती मुलगी. आणि त्या साक्षीची ही स्टोरी म्हणायला हरकत नाही. तर चला बघूया काय आहे या साक्षीची स्टोरी. फार मोठा एक संदेश देणारी, परंतु त्याच्याचबरोबर पायाखालची जमीन सरकवणारी ही स्टोरी आज तुम्हाला बघायलाच लागते. चला तर बघूया मग जास्त वेळ न घेता काय आहे ही नेमकी स्टोरी. मंडळी, एका साधारण गावामध्ये एका सर्वसाधारण कुटुंबामध्ये जन्माला आलेली साक्षी नावाची मुलगी. हिचं वय साधारण 17 ते 18 वर्ष, 11-12वीच्या वर्गामध्ये ती शिकत होती. अतिशय संस्कारी मुलगी, दिसायलाही फार अगदी सुंदर, हरणीसारखे पाणीदार डोळे, सोज्वळ असा चेहरा. अगदी एखाद्यानं तिच्याकडे बघितलं तर त्याला भुरळ पडेल आणि तो स्वतःला विसरून जाईल, इतक्या प्रकारची ती सुंदर अशी मुलगी. खरं तर तिच्या त्या सौंदर्याची तारीफ करायला शब्दसुद्धा आता पुरणार नाहीत, त्याच्यामुळे तिची तारीफ थोडी बाजूला सारतो आणि तिच्याबद्दल थोडं पुढे सांगतो. तर मंडळी, ती जी साक्षी आहे ती अभ्यासामध्येही फार हुशार. घरची फॅमिली ही मध्यमवर्गीय, अर्थातच सुशिक्षित सुद्धा म्हणायला हरकत नाही. आणि आता ह्या साक्षीचं हळूहळू वय वाढत होतं, ही साक्षी वयामध्ये येत होती. तसंच आजूबाजूने तिच्याही काही मोकार मुलं गिरक्या घेत असायची. आता ती गिरक्या का घेत असायची याच्याबद्दल जास्त काय तुम्हाला सविस्तर खोलात उघडून जाईल सांगायची गरज नाही, कारण जिथं सुंदर असं फुल असतं त्या ठिकाणी फुलपाखरं ऑटोमॅटिक येतात, आपोआप येतात. याच पद्धतीनं ही जी साक्षी आहे ती आसपासच्या किंवा वर्गातल्या मुलांना सगळ्यांना हिच्या सौंदर्यानं हिनं भुरळच घातलेली होती. याच्यामध्ये हिचा काही दोष नव्हता, कारण सगळी त्या भगवंताची देणगी, सगळी त्या देवाची देणगी, हे सौंदर्य, हे रूप, ते साजिरं गोजिरं तिचं शरीर हे त्या देवानं तिला दिलेलं. परंतु तिच्या घरच्यांच्या ही गोष्ट लक्षात आली की काही चुकीचं घडायच्या अगोदर आपण या साक्षीचं आपण लग्न करून देऊया असं त्यांनी ठरवलं. तिला बघायला पाहुणे वगैरे सगळे येऊ लागले. खरं तर जवळपासच्या पै पाहुण्यांमध्ये ह्या साक्षीच्याच लग्नाची चर्चा फार रंगली, परंतु हिच्याही घरच्यांना अधूनमधून वाटायचं की एवढ्या लवकर आपल्या मुलीचं लग्न करायला नको, तिला अजून शिकू द्यावी, तिला शिक्षण अजून पूर्ण करू द्यावं. परंतु त्यांना मनामधून एका गोष्टीची मात्र फार भीती वाटत होती की काही चुकीचं घडायला नको, कारण दोन चार तरी मुलं दिवसामधून तिच्या दारामधून चक्रा घालून गिरट्या घालून जायची.
एखाद्या सुगंधित फुलाभोवती जशी फुलपाखरं गिरट्या घालतात तशी त्या गावामधली मोकार पोरं त्या मुलीच्या भोवती गिरट्या घालायची. खरं तर आपल्या मुलीचा पाय घसरणार नाही, आपली मुलगी फार संस्कारी आहे ह्याचा त्या घरच्यांना फार विश्वास होता. आणि हो मंडळी, ती मुलगी ही फार संस्कारी होती, अतिशय सोज्वळ आणि गुणवान अशी मुलगी होती, अभ्यासामध्येही हुशार होती. घरच्यांना तिच्यावरती पूर्ण विश्वास होता. परंतु शेवटी मुलगी आहे, किती दिवस ठेवायची, आता ती वयामध्ये आलेली आहे, तिचं लग्न एकदा करूनच द्यावं असं घरच्यांनी ठरवलं. तिच्यासाठी अनेक दूरवरून स्थळे येऊ लागली, जवळच्या पै पाहुण्यांमधली स्थळे येऊ लागली, अतिशय फार मोठ्या शेती जमीन बंगला गाड्यावाल्यांची स्थळे येऊ लागली, काही सुशिक्षित नोकरदारांची स्थळे येऊ लागली. आणि अशाच मध्ये अवघ्या काहीच दिवसामध्ये त्या साक्षीचं मात्र लग्न ठरलंही. आता ह्या साक्षीचं लग्न ठरलं म्हटल्यानंतर जेवढं दुःख त्या साक्षीच्या आईला किंवा साक्षीच्या घरच्यांना झालं नाही की आता लग्नानंतर आपली मुलगी हे घर सोडून जाणार, याचं दुःख जितकं तिच्या घरच्यांना झालं नाही तितकं दुःख त्या गावातल्या त्या परिसरामधल्या मुलांना झालं. मंडळी, अवघ्याच काही दिवसामध्ये या साक्षीचा हातही पिवळं करून देण्यात आलं. म्हणजे हिचं अगदी धूमधडाक्यामध्ये लग्न वगैरे झालं आणि लग्न होऊन आत्ता मंडळी 6 ते 7 वर्षे झाली. तिला 2 मुलंही झाली. लग्नानंतर अवघ्याच 1-1.5 वर्षानंतर तिला सुंदर आणि रूपवान तिच्याचप्रमाणे एक गोंडस अशी मुलगी झाली आणि नंतर 2-3 वर्षानंतर तिला एक मुलगाही झाला. मंडळी, एके दिवशी ती जी साक्षी आहे ती साक्षी माहेरी येऊ लागली. तिनं तिच्या नवऱ्याला विचारलं, सासू सासऱ्यांनाही विचारलं की आता मी माहेरी जाऊन येते. तेव्हा ती तिच्या नवऱ्याला बोलली की मला सोडून येता का माहेरी? तेव्हा तो नवराही घरीच होता, परंतु त्याचं काहीतरी ऑफिसचं त्या लॅपटॉपवरती काम होतं. तो बोलला की असं कर ना तूस साक्षी, तू असं कर, या दोन्ही मुलांना घे, तुला स्टँडवरती सोडतो आणि तिथून तू एसटीने बसने जाऊ शकतेस. तेव्हा ही साक्षीही तयार झाली. हिनं सगळे कपडे वगैरे पिशवी भरली, हातामध्ये पर्स घेतली, मोबाईल घेतला आणि ती तिच्या नवऱ्याच्या स्कूटीवरती बसली. नवऱ्याने तिला बस स्टँडवरती सोडवलं. अगदी सुखाने दोघांचाही संसार चाललेला. ह्या साक्षीमुळं अगदी ही साक्षी या ठिकाणची सासरची लक्ष्मीच होती असं म्हणायला हरकत नाही, कारण हिच्या पावलानं सासरची सुद्धा प्रगती झालेली होती आणि दिसायला अगदी गावामध्ये अशी मुलगी नाही म्हणून तिचा नवरा सुद्धा फार खुश होता. त्यानं माहेरी जाण्यासाठी आपल्या बायकोला बस स्टँडवरती सोडलं आणि त्याच ठिकाणी एसटी यायची ते वाट बघत थांबले. एसटी आली, बस आली.
साक्षीनं एक लेकरू म्हणजे लहान जो मुलगा आहे तो कडेवरती घेतलेला. ती जी मोठी मुलगी आहे 5-6 वर्षाची ती हाताला धरलेली होती. आणि ती बस आल्यानंतर साक्षी बसमध्ये चढली, बसमध्ये बसली. तिला सीट व्यवस्थित मिळालं का, लेकरांना व्यवस्थित बसता येतंय का, हे नवरा स्वतः तिथं थांबून बघत होता. खरं तर बसमध्ये साक्षी बसली, बस हलू लागली. त्या लहानग्या लेकराने साक्षीने तिच्या नवऱ्याला टाटा केला, म्हणजे मी निघते आता, ST निघालेली आहे असं बोलली. हो हो व्यवस्थित जा असंही नवऱ्यानं सांगितलं आणि बस पुढे निघून गेली. आणि हा जो तिचा नवरा आहे हा परत घरी गेला आणि त्याचं ऑफिसचं जे लॅपटॉपवरती काम आहे तर तो काम करत बसला. मंडळी, आता ही बस हळूहळू हळू जात होती. हिचं माहेर जवळ येत होतं आणि माहेर जसं जवळ आलं, कारण बस स्टॉप होता त्याच ठिकाणी जवळच्या अंतरावरती तिचं घर होतं. ST थांबली. STमधून ह्या लहानग्या लेकरांना घेऊन ती साक्षी खाली उतरली. मंडळी, काय तिचं सौंदर्य अगदी फुलूनच दिसत होतं. आणि आता माहेरी येणार म्हटल्यानंतर ही फार सजून धजून आलेली होती. अंगामध्ये पिवळी जर साडी घातलेली होती. अगदी गुलाबी स्कार्फने तिनं तिचं तोंड बांधलेलं होतं. महिला फार सुंदर पद्धतीने तोंड बांधतात बघा, डोळे वगैरे फक्त उघडे असतात. आणि अशा प्रकारे तिचं सौंदर्य अगदी खुलून दिसत होतं. एक लहानगं लेकरू तिनं कडेवरती घेतलेलं होतं आणि एक दुसरं एक लहानगं लेकरू 5-6 वर्षाचं तिनं हाताला धरलेलं होतं. आणि अशा पद्धतीनं तिनं आता घराचा रस्ता धरलेला होता. परंतु जवळच्याच अंतरावरती बाजूला एक टपरी होती आणि तिच्या हातामध्ये जे लेकरू होतं हाताला धरलेलं, त्या लेकराचं लक्ष त्या टपरीकडे गेलं आणि काहीतरी खाऊ घ्यावा किंवा ते कुरकुरे असतात बघा, तर ते कुरकुरे घेण्यासाठी त्या मुलीने या साक्षीकडे हट्ट धरला की आई कुरकुरे घ्यायचेत. तेव्हा आई म्हणाली थांब बाळा घेऊया. काखेमध्ये अडकवली पर्स तिनं अशी खोलली आणि त्यामधून 10 रुपयाची नोट बाहेर काढली. 10 रुपये घेतले. गुलाबी कलरचा ब्लाऊज घातलेला होता आणि तिच्या चेहऱ्यावरती आलेली ती केसाची बट, ती केसाची बट अलगद अशी कानाच्या मागे वारत ती जी साक्षी आहे तर ती रस्ता ओलांडून त्या टपरीकडे आपल्या दोन्ही लेकरांना घेऊन जाऊ लागली. रस्त्याकडून इकडून तिकडून गाड्या येतात का ते बघत आपल्या हाताला धरलेल्या मुलीला पुढे ओढत ती त्या टपरीच्या जवळ गेली. आणि टपरीच्या जवळ गेल्यानंतर त्या टपरीमध्ये मोबाईल चाळत बसलेल्या त्या दुकानदाराला तिनं विचारलं की 2 कुरकुरे देता का? हा आवाज ऐकल्यानंतर त्या मोबाईलमधलं लक्ष हटवून त्या दुकानदारानं वरती बघितलं. मंडळी, तिच्या लक्षामध्ये आलं की तो दुकानदार म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून तो सचिन आहे. आता हा सचिन कोण, तर तिच्याच वर्गामधला एक मुलगा. खरं तर ही जी मुलगी आहे, ही जी साक्षी आहे, ती अगदी शाळेमध्ये असताना सुद्धा कोणाला भाव देत नव्हती, कारण अतिशय गुणवान आणि संस्कारी हुशार अशी मुलगी होती.
हा एवढा एकटाच सचिन काय, असे अनेक सचिन तिच्या मागे होते, हात धुवून मागे होते, परंतु तिने कुणाकडे डुकून सुद्धा आतापर्यंत बघितलं नव्हतं. बघा मंडळी, ही जी साक्षी आहे हिच्या लग्नाला आता 6 ते 7 वर्षे होऊन गेलेली होती आणि लग्नानंतर 6 ते 7 वर्षानंतर माहेरी येत असताना त्या ठिकाणी आपल्या लेकरांना कुरकुरे घ्यायला त्या टपरीवरती ती थांबली आणि थांबलेली असताना त्या टपरीमध्ये ते कुरकुरे विकणारा तो जो सचिन आहे तो हिच्याच वर्गातला होता. बघा मंडळी, हिचं लग्न होऊन हिला आता 2 लेकरं होती, परंतु तो सचिन अजूनही बिगर लग्नाचाच होता. आणि एवढंच नाही तर तिच्या वर्गातली सगळीच मुलं सर्रासपणे बिगर लग्नाची होती, परंतु सगळ्या मुलींची मात्र लग्न होऊन गेलेली होती. आणि हे वास्तव आहे, ही सत्य परिस्थिती आहे, याच्याबद्दल जास्त तुम्हाला सांगायची गरज नाही. तर असू द्या, हा मुद्दा आपण बघूया की त्या साक्षीचा मुद्दा. आता ही जी साक्षी आहे, ही साक्षी त्या टपरीमध्ये गेलेली आहे. 2 कुरकुरे देता का असं त्यानं व्यक्तीनं विचारलं. तेव्हा त्या टपरीमध्ये मोबाईल चाळत बसणारा तो दुकानदार त्यानं वरती बघितलं आणि या साक्षीच्या नजरेमध्ये नजर गेली. दोघांचीही नजर भेट झाली आणि जसं यांची नजरा नजर झाली तसं त्या दुकानदाराच्या त्या सचिनच्या अंगामध्ये अक्षरशः अगदी लाईटचा प्रवाह वाहिल्यासारखं त्याला झालं की एवढ्या दिवसानंतर ही साक्षी दिसतीये. अगदी त्याचे ते डोळे ह्याच गोष्टीची आस लावून बसलेले होते की माझं प्रेम, माझं शाळेतलं प्रेम साक्षी. आणि साक्षी हे एकतर्फी प्रेम होतं, ते फक्त एका सचिनचंच नाही तर असे अनेक सचिन ती शाळेमध्ये कॉलेजमध्ये वगैरे असताना तिच्या मागे होते, परंतु ती कोणालाही अजिबात भाव देत नव्हती, कारण अतिशय संस्कारी मुलगी होती. आपला अभ्यास, आपलं घर आणि आपली शाळा एवढ्याच पुरती ही मर्यादित. आणि आता मंडळी ती माहेरी निघालेली होती. त्या दुकानामधून तिने 2 कुरकुरे घेतले, परंतु त्या दुकानदाराची नजर हिच्या चेहऱ्यावरती अजिबात हटत नव्हती, कारण तो जो दुकानदार होता, तो जो सचिन होता, तो हिच्याच वर्गातला मुलगा होता. त्याची नजर हिच्या चेहऱ्यावरती खिळून राहिली, परंतु ही संस्कारी मुलगी होती. हिनं जास्त वेळ त्याच्याकडे बघितलं नाही, थोडी नजर आपली बाजूला हटवली. त्या दुकानदाराने 2 कुरकुरे त्या लहानग्या मुलीच्या हातामध्ये दिले आणि ही आता साक्षी वळून निघालेली आहे. परंतु <clears throat> वळून ही जात असताना हिची जी मुलगी होती त्या मुलीनं एसटीमधून प्रवासामुळे अचानक तिला मळमळल्यासारखं झालं आणि ती मुलगी खाली बसून तिची उलटी झाली. आता मात्र साक्षीला नाईलाज होता, कारण तिचं तोंड पुसण्यासाठी हिनं हिच्या तोंडाला बांधलेला स्कार्फ सोडला आणि तो जो दुकानदार आहे, तो टपरीवाला आहे, हा अगदी तीक्ष्ण नजरेने सगळं काही बघत होता. याला तेवढंच बघायचं होतं, तिचा चेहरा, स्कार्फने बांधलेला चेहरा ती सोडू लागली. तसा हा सचिन टपरीमधून सगळं काही बघत होता आणि ह्याच्या मात्र अंगामध्ये अगदी विद्युत प्रवाह संचारल्यासारखं त्याला झणझणत होतं, त्याला वेगळंच वाटत होतं आणि त्याला वाटत होतं की ही जी साक्षी आहे, आता मुलीची उलटी झालेली आहे, त्या मुलीचे तोंड वगैरे पुसण्यासाठी पाणी न्यायला टपरीमध्ये यावी असं त्याला वाटत होतं.
ती जी साक्षी आहे, शेवटी नाईलाजाने तोंडाचा तिने तो स्कार्फ सोडला आणि त्या लहानग्या मुलीचं तोंड पुसलं आणि तो स्कार्फ परत आपल्या पिशवीमध्ये ठेवला आणि त्या मुलीचं तोंड पुसण्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी परत ती त्या टपरीमध्ये आली आणि पाण्याची एक बॉटल देता का असं विचारलं. 10 रुपये तिथे ठेवले टेबलवरती. तेव्हा हा जो टपरीवाला सचिन आहे, ह्यानं बाजूला असणाऱ्या त्या फ्रीजचं दार उघडलं, त्याच्यामधली पाण्याची एक बिसलरी घेतली आणि बिसलरी अशी तो हातामध्ये देण्यासाठी हा घ्या बिसलरी असं बोलू लागला, कारण त्याला स्पर्श घ्यायचा होता. ती जी साक्षी आहे तिला न कळत ही पाण्याची बॉटल देत असताना तिच्या हाताला स्पर्श करायचा होता. बघा मंडळी, हे वास्तव आहे. महिलांसोबत, स्त्रियांसोबत हे घडतं, हे अनेकदा अनुभवलं सुद्धा असेल. आणि ही जी पाण्याची बाटली आहे, ही पाण्याची बाटली त्या साक्षीनं घेतली, परंतु घेत असतानाच न कळत हाताला असा बोटांना त्यानं स्पर्श केला, परंतु तिनं दुर्लक्ष केलं. हा जो सचिन आहे अगदी एकाग्रतेने, अगदी तिच्या चेहऱ्यावरची, तिच्या शरीरावरची नजर अजिबात हटवत नव्हता. ते दूरपर्यंत जाईपर्यंत तो बघत होता. पाण्याची बाटली तिनं जशी घेतली तशी ती वळून गरकन आपल्या दोन्ही लेकरांना धरून तिने घराचा रस्ता धरला. परंतु मंडळी, त्या ठिकाणी त्या टपरीवरती मावा खाणारी ही लोक येत असायची आणि तोपर्यंत बाजूला असणारी एक दोन टवाळखोर पोरं तिच्याकडेच बघत होती. पुरतं त्या साक्षीला सगळेजण ओळखत होते, कारण तिच्या रूपानं, तिच्या सौंदर्यानं ती सगळ्यांच्याच परिचयाच्या अगोदर होती. परंतु 5-7 वर्षे झालेली होती तिचं लग्न होऊन ती फार दूरवरती एका गावामध्ये दिलेले होतं तिला, परंतु आज ती गावामध्ये आलेली होती आणि त्या टपरीवरती मावा खायला एक वयस्क, साधारणतः एक 50-55 वर्षाचा एक व्यक्ती येत होता. तो व्यक्तीही त्यावेळी त्या ठिकाणी आलेला होता आणि तो जो मावा आहे असं ते कपड्यामध्ये घुसळून घुसळून वगैरे देतात बघा, ते का आपल्याला जास्त माहीत नाही, <clears throat> परंतु तो व्यक्ती त्या ठिकाणी आला आणि पुढे तो मावा घ्यायला आलेला तो 50-55 वर्षाचा माणूस आहे. तो माणूस आणि सचिन एकमेकांशी हळूहळू काहीतरी बोलत होते, परंतु दूरपर्यंत ही साक्षी आपल्या मुलांना घेऊन जाईपर्यंत, जिथपर्यंत त्यांना ती दिसते तिथपर्यंत एकटक ते तिच्याकडे बघत होते. हळूहळू तो जो माणूस आहे त्या माणसामध्ये आणि या सचिनमध्ये या साक्षीबद्दलच काहीतरी बोलणं सुरू असावं आणि काहीतरी वेगळाच भलताच उपाय त्या माणसाने या सचिनला सुचवला. बघा मंडळी, ती जी साक्षी आहे ती साक्षी आपल्या मुलांना घेऊन घरी गेली. घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी आई वगैरे होते, वडील होते. आईनं कडाडून आपल्या मुलीला मिठी मारली, कारण एवढ्या दिवसानंतर लेकरू घरी आलेला आहे. <clears throat> त्या लहानग्या लेकरांच्या त्याने उचलून पप्या घेतल्या, मुके घेतले, सगळं काही आनंदाचं वातावरण होतं. साक्षी आता माहेरी आल्यानंतर माहेरच्यांनाही सगळ्यांना आनंद झालेला होता.
परंतु इकडं मात्र या सचिनचं काहीतरी वेगळंच नियोजन चाललेलं होतं की जे नियोजन त्या आलेल्या मावा घ्यायला आलेल्या माणसानं त्याच्या डोक्यामध्ये घातलेलं होतं की गावाच्या शिवच्या शेजारी राहणारा तो माणूस, त्याला तंत्र मंत्र विद्या अवगत आहे आणि वशीकरण वगैरे बऱ्याचशा काही तो गोष्टी करतोय, हेही त्याला माहीत होतं की एखाद्या महिलेला, एखाद्या मुलीला आपल्या प्रेमामध्ये कसं ओढावं, आपल्या वशमध्ये कसं ओढावं आणि याच्यासाठी काहीतरी तंत्रमंत्र काड्या करणारा तो बाबा आहे हे त्या सचिनला माहीत होतं. आणि संध्याकाळी त्या टपरीवरती मावा घ्यायला आलेला तो 50-55 वर्षाचा माणूस आणि सचिन हे दोघेजण त्या बाबाकडे गेले. तंत्र मंत्र याने फार अगदी अवगत असणारा तो बाबा होता. आता तंत्र आणि मंत्र याच्याबद्दल जास्त काही आपल्यालाही खोलामध्ये माहिती नाही, परंतु थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो. तंत्र म्हणजे काय, तर तंत्र म्हणजे भूमिती. तुम्ही आता गणित विषय शिकला असाल, बीजगणित आणि भूमिती. आता बीजगणित कसं असतं, तोंडी सगळी अशी गणितं सोडवायची असतात, परंतु भूमिती म्हणजे काय, तर आकृत्या. तर थोडक्यामध्ये तुम्ही समजून घ्या की बीजगणित म्हणजे मंत्र आणि भूमिती म्हणजे तंत्र. असे ते तंत्र मंत्र यांना अवगत असणारा तो मांत्रिक आणि त्या ठिकाणी या साक्षीवरती वशीकरणाचे काहीतरी तंत्रमंत्र करायला तो त्या ठिकाणी गेला. मग त्या बाबांनी काहीतरी संध्याकाळी त्या ठिकाणी अमावस्येची वगैरे रात्र होती, संध्याकाळचे 12 वाजेपर्यंत ते त्याच ठिकाणी थांबले आणि त्यांनी काहीतरी क्रिया केली. जशा काय आपण गणिताच्या ज्या आकृत्या बनवतो, त्रिकोण चौकोन अशा काहीतरी आकृत्या, एक दिवा पेटवलेला होता आणि त्या ठिकाणी मातीवरती तो बाबा आकृत्या रेखाटत होता, काहीतरी विचारत होता. आणि हा सगळा काही प्रकार झाला. त्यानं काय त्या सचिनला सांगितलं किंवा काय दिलं, नेमकं काय घडलं ते सविस्तरपणे जास्त आपल्याला आता बोलता येणार नाही. परंतु ती सगळी क्रिया जी वशीकरणाची क्रिया असते तर त्या मांत्रिकाकडून त्या सचिननं करून घेतली आणि 3 दिवस त्या ठिकाणी ती जी साक्षी आहे तर ती माहेरी राहिली. परंतु चौथ्या दिवशी मात्र अचानकपणे त्या घरून अगदी स्वतःच्या माहेरून ती साक्षी गायब झाली. अक्षरशः तो जो टपरीवाला सचिन आहे तो टपरीवाला सचिनही त्याची टपरी दुसऱ्या दिवशी बंद होती, तोही कुठे गेला कोणालाही माहीत नाही. परंतु ही जी साक्षी आहे ही आपल्या 2 लहान लेकरांना टाकून त्या ठिकाणाहून निघून गेली असं म्हणायला हरकत नाही. आता त्याला नेमकं त्या साक्षीलाही लोक शोधतील, मिसिंगची किंवा ते हरवल्याची तक्रारीही पोलिसांमध्ये देतील. परंतु जर समजा असं घडलं असेल की तो सचिन जो आहे त्या सचिननं त्या मांत्रिकाच्या साह्यानं त्या साक्षीला आपल्या वशमध्ये केलं असेल आणि त्या ठिकाणाहून ते दूर जाऊन त्यांनी लग्न वगैरे केलेलं असेल तर बघा मंडळी, अशा घटना अनेक घडलेल्या आहेत की अगदी लहान लहान लेकरांना टाकून सुद्धा अगदी 2-2 लेकरांच्या आया सुद्धा अशा प्रकारे पसार झालेल्या आहेत. आणि खरं तर दुसऱ्याच्या बायकोला, दुसऱ्याच्या स्त्रीला, एखाद्या सुंदर महिलेला आपल्या प्रेमामध्ये वश करणारी अशी काही वशीकरणाची क्रिया सध्याच्या काळामध्ये तंत्र मंत्रवाले असे मांत्रिक बुवा करत असतील का, हा खरं तर मला प्रश्न पडतो. कारण मंडळी, हे घोर कलियुग आहे आणि हे तंत्र मंत्र ह्या क्रिया फार दिवसापासून चालत आलेल्या आहेत. परंतु ह्या कलियुगामध्ये मात्र परक्या स्त्रीला, दुसऱ्या स्त्रीला आपल्या वशमध्ये करण्यासाठी अनेक लोक अशा प्रकारे तंत्रमंत्र करत असतील किंवा तांत्रिकाकडे मांत्रिकाकडे जात असतील. आणि सध्या पर्यायही खुले आहेत, कारण सोशल मीडियावरती सुद्धा तुम्ही बघत असाल, प्रेम प्रकरण, वशीकरण किंवा अजून बऱ्याचशा काही गोष्टी याच्यासाठी बाबा लोक जे आहेत, बुवा लोक, ते जाहिरात सुद्धा करतात. अगदी असं म्हणायला हरकत नाही की पूर्वीच्या काळी जसं गल्ली गल्लीमधून लहान लहान लेकरं असे भोवरे फिरवायची, जशी मुलं भोवरे फिरवायची, तशी आत्ताच्या काळामध्ये बाबा लिंब फिरवत आहेत. मग ते सगळीकडेच सगळीकडेच अगदी जाईल तिथं प्रत्येकच ठिकाणी कुठे नाही कुठे अशा प्रकारचे जे बाबा असतात, मग त्यांना तंत्र मंत्र वगैरे विद्या अवगत असतात. तर माझा उद्देश हा व्हिडिओ बनवायचा कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवायचा नाही, परंतु एक गोष्ट मात्र मंडळी नक्की आहे, अशा प्रकारच्या तंत्र मंत्र किंवा वशीकरण ह्या विद्या असतातच, याच्यावरती आपला विश्वास आहे. हे असतंय, हे खरं असतंय, फार शक्तिशाली हे तंत्र मंत्र वगैरे विद्या असतात, ते त्यांनाच माहीत असते. आणि अशा गोष्टी मात्र अस्तित्वामध्ये आहेत. आणि हे कलियुग आहे मंडळी, इथं परक्या स्त्रीला आपल्या वशमध्ये करण्यासाठी, परक्या स्त्रीला आपल्या प्रेमामध्ये गुंतवण्यासाठी किंवा तिचा उपभोग घेण्यासाठी अशा तंत्र मंत्र मांत्रिकाकडे लोक जात असतील, ही शंका यायला काहीही हरकत नाही. कारण अशा प्रकारचे मांत्रिक बुवा वगैरे बरेचसे काही आहेत. सोशल मीडियावरती सुद्धा प्रेम प्रकरण, वशीकरण ह्या त्या गोष्टींसाठी अनेक काही व्हिडिओज आहेत. सो असू द्या, ज्याच्या त्याच्याबद्दल आपल्याला कोणाबद्दल काही बोलायचं नाही, परंतु तुम्हाला सावध करण्यासाठी हा व्हिडिओ मात्र बनवला. तर मंडळी, आता तुम्हाला हात जोडून एक विनंती आहे की स्वतःचा यापासून बचाव करायचा असेल तर काय केलं पाहिजे. कारण सध्या बाजारामध्ये, मार्केटमध्ये असे अनेक बुवा बाबा आलेले आहेत, त्यांना तंत्र मंत्र अशा प्रकारच्या विद्या कदाचित अवगत असतीलही, त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल जास्त आपण बोलायला नको काही, परंतु स्वतःचा वैयक्तिक बचाव कसा करायचा, कारण अशा प्रकारे तुम्हाला वशमध्ये ओढण्यासाठी असेल किंवा तुमच्यावरती करणीचा प्रकार आहे बघा, करणी, काळी जादू, मारण तंत्र, तितारण तंत्र, लय काय काय आहे यामध्ये. हे सगळं काही बघितल्यानंतर अगदी डोकं आपलं चक्रावेल अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये असतात, या काळे जादू वगैरे असतात. तर या सगळ्यापासून स्वतःचा किंवा स्वतःच्या कुटुंबाचा बचाव करायचा असेल तर एक गोष्ट नक्की करा की कोणत्याही देवाची तुम्ही भक्ती करा, भक्ती मार्गाला लावा, सेवेकरी व्हा, सेवा करा.
कधीच अशा सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, अशा प्रकारच्या काळ्या जादू वगैरे किंवा तांत्रिक मांत्रिक, हे तुमच्या केसाला, डोक्याच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकणार नाहीत. जर तुमच्या मागे देवी शक्ती असेल किंवा कोणी तो कोणत्या देवाचा तुम्ही उपासक असाल, कोणत्या देवाचा तुम्ही भक्त असाल तर एवढंच तुम्हाला सांगतोय, तुम्ही कोणाचीही भक्ती करा, सद्गुरू श्री संत बाळूमामांची भक्ती करा, अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करा, जो कोणी तुमचा देव असेल त्याची भक्ती करा, श्री दत्तगुरूंची भक्ती करा. खरं तर मी तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही याच देवाची भक्ती करा. ज्या देवावरती, ज्या भगवंतावरती तुमची मनापासून श्रद्धा आहे, निष्ठा आहे, त्या देवाची तुम्ही भक्ती करा. आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला किंचितशा सुद्धा जाणवणार नाहीत. कारण अजून पैदा व्हायचा या धर्तीवरती अशा प्रकारचा इतका जाली मांत्रिक की जो देवाची कृपा तुमच्यावरती असताना सुद्धा तुमच्यावरती मंत्र करेल, तुमच्यावरती काहीतरी लिंबू फिरवेल, अजिबात नाही. तुम्ही जर कोणत्या एका देवाची भक्ती करत असाल तर समोरच्यानं मंत्र मंत्र करून फेकलेलं ते लिंबू, त्या लिंबाचं तुम्ही सरबत करून जरी प्याला तुम्हाला काही फरक पडणार नाही. कारण ती देवाची शक्ती, ती भगवंताची शक्ती कायम आपल्यासोबत पाठीशी असते. एवढंच तुम्हाला मला या माध्यमातून सांगायचं आहे. हाच संदेश तुम्हाला द्यायचा आहे की भक्ती मार्गाकडे वळा. आणि तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो की आजचा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये जी काही पात्र आहेत, जी काही नावं आहेत, ज्या काही घटना आहेत किंवा जी काही स्टोरी आहे ही सगळी काल्पनिक आहे. कोणत्याही वास्तविक गोष्टीशी याचा जर काही संबंध आला तर तो केवळ योगायोग समजावा. परंतु सत्य असं आहे की अशा प्रकारच्या घटना या काही निदर्शनात सुद्धा येतील किंवा आतापर्यंत निदर्शनात सुद्धा आलेले असतील, हे मात्र तितकंच तथ्य आहे. तर चला भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, हरे कृष्णा.